yashashree shinde हत्याकांड असं हत्याकांड ज्या हत्याकांडाच्या बातम्या जरी ऐकल्या तरी अंगावरती काटा उभा राहतो. या हत्याकांडाच्या माध्यमातून अनेक प्रश्न निर्माण होतात की ज्या हत्याकांडाच्या बातम्या जरी ऐकल्या तरी आपल्या अंगावर काटा उभा राहतो, अंगाचा नुसता थरकाप उडून जातो. त्या गोष्टी करताना त्या गुन्हेगाराला काहीच वाटत नाही का? आणि ही माणसं असं कसं करू शकतात? ह्या गोष्टींमध्ये वारंवार वाढ का होत आहे? या सर्व गोष्टींना जबाबदार कोण आहे? आणि या गोष्टी जर वारंवार घडतायत तर यावर फक्त आपण मेणबत्त्याच पेटवत बसायच्या का? आणि मेणबत्त्या पेटवत बसण्यापेक्षा खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जी चौरंग करण्याची शिक्षा दिली जायची ती खरंच आता यापुढे दिली गेली पाहिजे का? यावरच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, परवा उरण पनवेल या ठिकाणी yashashree shinde या मुलीची dawood shaikh नामक इसमाकडून अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. नुसती हत्याच करण्यात आली नाही, तिचं डोकं दगडाने ठेचून टाकण्यात आलं, तिच्या गुप्तांगाची विटंबना करण्यात आली आणि तिचे तुकडे करून झुडपामध्ये फेकून देण्यात आले. मित्रांनो, या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. कोण फ्रीजमध्ये मिळते, कोण सुटकेसमध्ये मिळते, कोण कचऱ्याच्या डब्यामध्ये मिळते, कोण पॉलिथिनच्या थैलीमध्ये मिळते, कोणाचं दगडाने डोकं ठेचलं जात आहे तर कोणाच्या गुप्तांगाची विटंबना केली जाते. परंतु या सर्व घटनांमध्ये एक गोष्ट मात्र कॉमन आहे की या सर्व घटनांमध्ये मृत पावणारी जी मुलगी आहे ती मुलगी हिंदू आहे आणि या सर्व घटनांमध्ये गुन्हेगार जो आहे तो एकाच दुसरी घटना सोडली तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के हे गुन्हेगार जिहादी मानसिकतेचे आहे. परंतु वाईट एवढ्याच गोष्टीचं वाटतं की हे जिहादी मानसिकतेचे लोक जेव्हा अशा प्रकारच्या घटना करतायत तेव्हा यावरती कोणतेही आपल्या धर्मातील व्यक्ती किंवा इतर धर्मातील व्यक्ती, जी लोक अशाच प्रकारच्या घटना जर दुसऱ्या धर्मातील मुलींच्या बाबतीत घडल्या तर ज्या हिरिरीने पुढे येऊन रस्त्यावर उतरतात ती लोक आता मात्र या गोष्टीवर मूग गिळून गप्प बसलेले बघायला मिळतात. आता कुठे गेले ते लोक जे महाराष्ट्रातील शाहू फुले आंबेडकरांची गोष्ट करतात? कुठे गेले ते लोक जेव्हा एका विशिष्ट समाजातील मुलींच्या बाबतीत अशा गोष्टी घडतात तेव्हा मुंबऱ्यामध्ये कॅन्डल मार्च काढतात? बघा, अशा गोष्टी कोणत्याही समाजातील मुलींच्या बाबतीत घडू नयेत अशी आमची अपेक्षा आहे. मग तो कोणत्याही समाजाची मुलगी असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, कोणतीही असेल, या भारतातील कुठल्याही मुलीवर अशा प्रकारचा प्रसंग झाला नाही पाहिजे. परंतु आज लाज वाटते आपल्याला की अशा प्रकारच्या गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा यामधील देखील लोक धर्म बघतात. जेव्हा बघा की जम्मू काश्मीरमध्ये एका मुस्लिम मुलीवरती अत्याचार झाले होते आणि ते एका मंदिराच्या परिसरामध्ये झाले होते, तेव्हा संपूर्ण भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणावर निदर्शनं होत होती.
अगदी मुंब्र्यामध्ये आज कुठे गेली ती लोक ज्यांनी मुंब्र्यामध्ये कॅन्डल मार्च काढला होता? आज त्यांच्या मेणबत्त्या संपल्या का? आज त्यांच्या संपूर्ण मुंब्र्यातील मेणबत्त्या संपल्या असतील. आज त्यांना मुंब्र्यामध्ये कॅन्डल मार्च काढायला वेळ नसेल. कुठे गेले ते बॉलिवूडवाले जे अशा वेळी पोस्टर लावून I am Hindustan and I am shame अशा प्रकारचे पोस्टर लावून पुरे भारतभर फिरत होते? आज त्यांच्याकडचे कागद आणि पेन संपले का? आज त्यांच्याकडे संपूर्ण भारतामध्ये कागद आणि पेन शिल्लक नसतील, त्याच्यामुळे ते आजही व्यक्त होत नाही. आज कुठे गेली ती लोक ज्या अशा गोष्टी घडल्या की छाती पिटून पिटून बोंबलत असतात? आज त्या सगळ्यांची छाती एकदम जाम झाली असतील, सगळे हॉस्पिटलमध्ये भरती झाली असतील, त्याच्यामुळे त्यांना आज या गोष्टीवर बोलायला वेळ नसेल. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कुठलेही कुठल्या धर्मावर टीका करत नाहीये किंवा कोणत्याही गोष्टींवर टीका करत नाही, परंतु आज आपल्याला लाज वाटते की अशा जेव्हा गोष्टी आपल्या मुलींच्या बाबतीत घडतात तेव्हा आपण या मुलींमध्ये पण धर्म बघतो. आज आपल्या या भारतीय देशामध्ये आपण धर्म बघून एखाद्या गोष्टीवर आवाज उठवतो. आज आपलं म्हणणं आहे की कुठल्याच भारतीय मुलीवर, कुठल्याच धर्माच्या मुलीवर अशा प्रकारचे प्रकार नाही झाले पाहिजेत. परंतु आज हे राजकीय मंडळी असेल किंवा हे बॉलिवूडवाले असतील किंवा काही असली जिहादी मानसिकतेचे लोक असतील, ते धर्म बघूनच त्यावरती आवाज उठवतात. परंतु मित्रांनो, यामध्ये चूक आपलीच आहे की आपणच ह्या मोठे केले या भिकारड्या बॉलिवूडवाल्यांना, आपणच ह्या असल्या मानसिकतेच्या राजकीय लोकांना मोठे केले आणि ती लोक आपल्या धर्माला किंवा आपल्या मुलींना काहीच समजत नाही. त्यांचे प्रेम एका विशिष्ट लोकांपुरताच आहे, बाकी त्यांच्यासाठी देशात काय घडतंय त्याबद्दल त्यांना काही देणं घेणं नाही आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी चालल्या. मित्रांनो, याच्या माध्यमातून एक प्रश्न मात्र निर्माण नक्कीच होतो की या सगळ्यांना जबाबदार कोण आहे? तर मित्रांनो, या सगळ्या ज्या घटना घडतायत ना, याला नव्वद टक्के जबाबदार आपण आणि आपली मुलं आहेत. पण आता ह्या यशस्वीच्या बाबतीत जरी बघायला गेला तर काही दिवसांपूर्वी याच मुलीने आणि या मुलीच्या पालकाने या दाऊद शेखच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. परंतु ज्या मुलावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय आणि त्या अशा मुलाच्या बाबतीत तिला जवळीक वाटावी, प्रेम वाटावं, याच्यावर काय बोलणार? आणि अशा लोकांकडून आपल्या मुली प्रेमाची अपेक्षा करतात. मित्रांनो, आपल्या देशामध्ये आजही अशा मानसिकतेचे लोक राहतात जे याकूब मेमन, अफजल गुरु यासारख्या लोकांना शहीद मानतात, त्यांना आपला आयडॉल मानतात, त्यांच्या अंत्यसंस्काराला लाखोंची गर्दी होते. आणि अतिरेक्यांना जी लोक आयडॉल मानतात त्या लोकांकडून तुम्ही प्रेमाची अपेक्षा कशी काय करू शकता आणि ती लोक तुम्हाला प्रेम कसं काय देऊ शकतात, हा संशोधनाचा विषय आहे. आज तुम्ही जर बघितलात तर यूट्यूबवर जाऊन तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन सर्च करू शकता की सगळ्या धर्मातील लोक आज खुलेआम या सर्व स्टेजवरती येऊन सांगत असतात की घटना राज्यघटना काही सांगत असेल, आम्ही आमच्या धर्मातील मुलींना दुसऱ्या धर्मातील मुलींशी लग्न करून देणार नाही, आमच्या धर्मामध्ये ते बसत नाही. परंतु असे जेव्हा ते लोक म्हणतात तेव्हा त्यांना धार्मिक स्वातंत्र्याच्या नावावर सूट दिली जाते. परंतु हीच गोष्ट जर कोणता हिंदू माणूस बोलला तर मात्र अचानकपणे घटना खतऱ्यामध्ये येते. ही गोष्ट जर आपण बोललो तर अचानकपणे घटना खतऱ्यामध्ये येते, परंतु ते बोलले तर त्यांना धार्मिक स्वातंत्र्य असतं. परंतु या सगळ्यात पुन्हा एकदा चूक आपलीच आहे म्हणा, कारण का ते लोक त्यांच्या मुला मुलींना आपला धर्म समजावून सांगतात, काय चांगल्या काय वाईट ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगतात. परंतु आम्हाला दोन दोन तीन तीन तास चार चार तास आमच्या सर्व घरातल्या सदस्यांना सिरियल्स पिक्चर्स बघायला वेळ आहे, परंतु आपल्या मुला मुलींना काय चांगल्या गोष्टी काय वाईट गोष्टी हे मात्र सांगायला आम्हाला वेळ नाही. आज आपल्या धर्मातील मुलींना मिळणारं स्वातंत्र्य हे स्वातंत्र्य सोडून ह्या मुली एका कोंडवाड्यात जायला तयार आहे. आणि ही जर त्यांची मानसिकता होत असेल तर हा एक प्रकारचा आपला पराभवच आहे. मग दुसरा प्रश्न निर्माण होतो की ह्या जर गोष्टी घडत असतील तर ह्या कधीच थांबवता येणार नाहीत का? तर नक्कीच ह्या गोष्टी आपल्याला थांबवता येतील. कशा थांबवता येतील? तर आज प्रत्येक पालकाने आपल्या मुला मुलींना, नुसतं मुलींनाच नाही तर तुमच्या मुलांना देखील तुम्ही काही गोष्टी चांगल्या आहेत, कोणत्या गोष्टी वाईट आहेत ह्या तुम्ही आज मुलांशी बोलून तुम्ही त्यांना समजावल्या पाहिजेत. आज तुम्ही तुमची मुलं मोठी होत असताना आपली मुलं काय करतायत, कुठे जातायत, त्यांची मित्रमैत्रिणी कोण आहेत, ते कोणाबरोबर राहतायत, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही पाठपुरावा केला पाहिजे. तुमच्या मुला मुलींना अति स्वातंत्र्य देणं टाळा. आज जेव्हा ती मोठं होत आहेत तेव्हा त्यांना त्यांच्याकडे असलेले मोबाईल तुम्ही कधी ना कधी जरूर चेक केले पाहिजेत की आपली मुलं या मोबाईलच्या माध्यमातून काय करतायत. त्या कामातून वेळ काढून त्यांना समजवा की आपण काय गोष्टी केल्या पाहिजेत, काय गोष्टी नाही केल्या पाहिजेत. जर तुम्ही असं करू शकलात तर या गोष्टी थोड्याफार प्रमाणात कमी होऊ शकतात. आता या घटना छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेल्या महाराष्ट्रामध्ये घडू लागल्या, त्याच्यामुळे आज मोठ्या प्रमाणावर मागणी होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या अशा लोकांना जी शिक्षा दिली जायची ती चौरंगा करण्याची शिक्षा महाराष्ट्रामध्ये लागू करावी का? तर मित्रांनो, खरंच या गोष्टीवर आज विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि वेळ पडली तर खरंच आज ही गोष्ट लागू करावी लागणार आहे. कारण का छत्रपती शिवाजी महाराजांनी पाटलाचा चौरंग करून अशा प्रकारच्या गुन्हेगारांच्या मनामध्ये दहशत बसवण्याचं काम केलं होतं. परंतु आजच्या या आपल्या संपूर्ण सिस्टीममध्ये गुन्हेगारांच्या मनामध्ये त्या प्रकारची दहशत राहिली नाही. आणि कशी राहणार दहशत? ज्या देशामध्ये अतिरेक्यांनाही वकील मिळतो, अतिरेक्यांनाही बिर्याणी मिळते, त्या देशामध्ये या अतिरेकी मानसिकतेच्या लोकांमध्ये दहशत कशी राहील?
मग बरेच जणांना प्रश्न पडतो की एखादी अशी बातमी जरी ऐकली तरी आपल्या अंगावरती शहारे येतात आणि आपल्या अंगाचा अक्षरशः थरकाप उडतो. तर मग ही गोष्ट जे गुन्हेगार करतात त्यांना काहीच कसं वाटत नसेल? तर मित्रांनो, तुम्ही कोणाकडून अपेक्षा करताय? जी माणसं जे या एखाद्या जिहादीच्या मानसिकतेची आहेत त्या माणसांना म्हणजे ती माणसं दुसऱ्या माणसांना माणूस समजायला तयार नाही, त्यांच्याकडून कोणती अपेक्षा करताय? जी माणसं इसिस किंवा लष्कर ए तोयबा यासारख्या संघटनांना आपले आयडॉल संघटना मानतात, जे लोक याकूब मेमन, अफजल गुरु यासारख्या अतिरेक्यांना आपला आयडॉल मानतात, ती त्या लोकांकडून तुम्ही कोणती अपेक्षा करताय? ती लोक अतिशय क्रूर मानसिकतेची आहे. या असल्या नशेडी आणि गांजाफुक्या अवलेदी कडून तुम्ही काय अपेक्षा करता की त्यांना कोणत्या प्रकारच्या भावना असू शकतात? की तुम्हाला माणूस म्हणून एखादी गोष्ट वाटत असेल की आपण बघू सुद्धा शकत नाही अशी गोष्ट तो कसा काय करू शकतो? तर या नशेडी आणि गांजाफुक्या माणसांना कुठल्या भावना आल्या? त्यांना फक्त फक्त काहीतरी जिहादी मानसिकता त्यांच्या डोक्यामध्ये असते आणि तो जिहादी मानसिकतेच्या माध्यमातून भारावलेले हे तरुण काही गोष्टी करत असतात. बाकी या संपूर्ण घटनेतून काय बोध घ्यायचा हे इतके सुज्ञ तर तुम्ही आहेत, परंतु मित्रांनो आजपासून तुम्ही एक पण करा, एक शपथ घ्या की ही जी गोष्ट यशस्वीच्या बाबतीत घडली आहे ती गोष्ट माझ्या बाजूच्या कुठल्याही मुलीच्या बाबतीत मी घडू देणार नाही. माझ्या बहिणीला, माझ्या मुलीला मी या सर्व गोष्टींविषयी जागरूक करेन आणि या सर्व गोष्टी थांबवण्यामध्ये मी एक पुढचं पाऊल उचलेन. बाकी या बाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.